बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला शिववास राजयोग निर्माण होईल. कन्या राशीबद्दल दहा महत्त्वाच्या भविष्यवाण्या. हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर शिववास राजयोगाची दुर्मिळ निर्मिती होणार आहे. या शुभ योगाला मनोकामना पुरोहित योग असेही म्हणतात, कारण या महाशिवरात्रीला प्रामाणिक उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हो मित्रांनो, यावेळी महाशिवरात्रीला भगवान शिव स्वतः शिववास राजयोगात असतील, जे बहात्तर वर्षांनंतर एकाच वेळी विश्वातील दैवी शक्तींना सक्रिय करेल. याचा परिणाम सर्व बारा राशींवर होईल. तथापि कन्या राशीच्या लोकांसाठी हा योग जीवन बदलणारा ठरेल. मित्रांनो, ही महाशिवरात्री कन्या राशीच्या लोकांसाठी भाग्यवान चंद्रासारखी असेल, कारण वर्षानुवर्षे प्रलंबित असलेले काम आणि दीर्घकाळापासून सुरू असलेला संघर्ष आता फळ देईल. तर प्रिय कन्या राशीच्या लोकांनो, कृपया या व्हिडिओच्या शेवटपर्यंत लक्ष ठेवा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप शुभ संकेत घेऊन येतो. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की दरवर्षी महाशिवरात्री फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या काळ्या पंधरवड्याच्या चतुर्दशी तिथीला चौदाव्या दिवशी साजरी केली जाते. हा दिवस भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या पवित्र विवाहाचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त उपवास करतात आणि शिवलिंगाचे अभिषेक अभिषेक करतात आणि पूर्ण विधींनी पूजा करतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. कॅलेंडरनुसार फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून चार मिनिट वाजता सुरू होते आणि सोळा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिट पर्यंत चालते. पूजा मुहूर्त मुहूर्त नुसार यावर्षी महाशिवरात्री रविवार पंधरा फेब्रुवारी रोजी साजरी केली जाईल. विशेष म्हणजे ही महाशिवरात्री बहात्तर वर्षांनंतर शिववास राजयोगाची स्थापना दर्शवते, जी बारा तासाहून अधिक काळ चालेल. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आणि अभिजित मुहूर्ताचे शुभ संयोजन देखील तयार होत आहे. शिवाय पंधरा फेब्रुवारी रोजी विशेष शिववास योग देखील निर्माण होणार आहे, ज्यामुळे हा दिवस आणखी शक्तिशाली बनतो. सर्वार्थ सिद्धी योगात केलेली पूजा प्रत्येक प्रयत्नात यश मिळवते आणि शिववास योगात रुद्र अभिषेक करणे अत्यंत फलदायी मानले जाते. मित्रांनो, जर तुम्ही या दिवशी भगवान शिवाची पूजा केली तर भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या संध्याकाळी श्रावण नक्षत्राची शुभ संयोग होत आहे. पंचांगानुसार पंधरा फेब्रुवारी रविवार रोजी संध्याकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिट वाजेपर्यंत उत्तराषाढा नक्षत्र प्रबल राहील. त्यानंतर श्रावण नक्षत्र सुरू होईल. ही संयोग कन्या राशीसाठी विशेषतः फलदायी ठरेल. आता मित्रांनो, कन्या राशीसाठी दहा मोठ्या भविष्यवाण्यांबद्दल बोलूया. शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांचे करिअर, संपत्ती आणि कौटुंबिक आनंदात प्रचंड वाढ होईल. दीर्घकाळापासून चालत आलेले समस्या हळूहळू संपतील आणि नशीब तुमच्या बाजूने असेल. तर प्रिय प्रेक्षकांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने जय गौरी शंकर लिहा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. आता कन्या राशीसाठी असलेल्या दहा मोठ्या भविष्यवाण्यांबद्दल जाणून घेऊया. कन्या राशीसाठीच्या पहिल्या भविष्यवाणीत म्हटले आहे की बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला निर्माण झालेल्या शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या आर्थिक परिस्थितीत मोठा आणि निर्णायक बदल होईल. हो मित्रांनो, तुम्हाला बऱ्याच काळापासून त्रास देणाऱ्या समस्या, पैसे का येत नव्हते याची कारणे आता हळूहळू दूर होत आहेत. कन्या राशीचे लोक स्वाभाविकच मेहनती, जबाबदार आणि विचारशील असतात. तथापि कधीकधी नशीब त्यांना पूर्णपणे साथ देत नाही. तुमचे कष्ट फळ देत नाहीत, खर्च वाढतो आणि बचत करणे कठीण होते. परंतु आता शिववास राजयोगाच्या निर्मितीसह भगवान शिव तुमच्या कुंडलीच्या धन घरावर त्यांचे विशेष आशीर्वाद देत आहेत. भोलेनाथ भोले भंडारी म्हणून ओळखले जातात आणि जेव्हा ते प्रसन्न होतात तेव्हा ते त्यांच्या भक्तांचे खिसे भरतात. या योगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांना अडकलेले पैसे परत मिळण्याची, जुने कर्ज परत करण्याची किंवा अचानक आर्थिक लाभ होण्याची चिन्हे दिसत आहेत. कर्जाच्या दबावाखाली असलेल्यांना आता दिलासा मिळेल. मित्रांनो, हा केवळ पैशाच्या प्रवाहाचा काळ नाही, तर आर्थिक स्थिरता आणि सुरक्षिततेचा देखील काळ आहे. आता तुम्ही तुमच्या आर्थिक नियोजनाचे योग्य नियोजन करू शकाल. तुम्ही सुज्ञ गुंतवणुकीचे निर्णय घ्याल आणि भविष्यासाठी बचत करण्यास सुरुवात कराल. कौटुंबिक सुखसोयी आणि सुखसोयी वाढतील आणि घरात शांतता राहील. मालमत्ता, जमीन किंवा वाहनांशी संबंधित बाबींमध्येही नफा मिळण्याची चिन्हे आहेत. शिववास राजयोगाच्या प्रभावाखाली आर्थिक निर्णय योग्य दिशेने नेले जातील आणि तोट्याची जागा नफ्याने घेतली जाईल. तर प्रिय दर्शकांनो, असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की हा शिववास राजयोग कन्या राशीच्या लोकांना आर्थिकदृष्ट्या मजबूत आणि सुरक्षित बनवण्यासाठी येत आहे. फक्त भोलेनाथाची पूजा करा आणि पूर्ण श्रद्धेने पुढे जात राहा. कन्या राशीसाठी दुसरी भविष्यवाणी त्यांच्या कारकिर्दीबाबत खूप महत्त्वाची आणि उत्साहवर्धक चिन्हे देते. बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला निर्माण झालेल्या शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांच्या कारकिर्दीत एक परिवर्तन येईल, ज्यामुळे त्यांची ओळख आणि आदर दोन्ही वाढेल. कन्या राशीला कृती आणि सेवेचे चिन्ह मानले जाते. तुम्ही तुमचे काम पूर्ण प्रामाणिकपणाने आणि परिपूर्णतेने करता, परंतु तुमच्या कठोर परिश्रमाकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. आता असे होणार नाही. शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे तुमचे काम योग्य लोकांना लक्षात येईल. कामावर वरिष्ठ आणि बॉस तुमच्या क्षमता ओळखतील. जे लोक बऱ्याच काळापासून पदोन्नती किंवा पदोन्नतीची वाट पाहत आहेत, त्यांच्यासाठी आता चांगली बातमी येत आहे. जबाबदाऱ्या वाढतील, परंतु आदर आणि पदही वाढेल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्या कन्या राशीच्या लोकांसाठी हा खूप अनुकूल काळ आहे. चांगले पॅकेज, चांगले पद आणि स्थिर नोकरी मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे संकेत दिसू लागतील. हा काळ बेरोजगारांसाठीही आशा घेऊन येतो. नवीन संधी अचानक येतील आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमच्या कारकिर्दीची दिशा बदलू शकतो. शिक्षण, लेखा, आरोग्य, तांत्रिक, डेटा, संशोधन किंवा व्यवस्थापनात गुंतलेल्यांना या काळाचा विशेष फायदा होईल. शिववास राजयोग तुमची बुद्धिमत्ता, एकाग्रता आणि निर्णयक्षमता मजबूत करेल. म्हणून प्रिय दर्शकांनो, हे म्हणणे अगदी बरोबर आहे की हा शिववास राजयोग कन्या राशीच्या लोकांच्या कारकिर्दीला स्थिरता, आदर आणि उंचीवर घेऊन जाईल. फक्त भोलेनाथावर विश्वास ठेवा आणि तुमचे कठोर परिश्रम सुरू ठेवा. यश निश्चित आहे. क्रमांक तीन, कन्या राशीसाठी तिसरा अंदाज प्रेम जीवनाबाबत खूप खोल आणि भावनिक संकेत देतो. बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला तयार झालेल्या शिववास राजयोगाचा प्रभाव कन्या राशीच्या लोकांच्या प्रेम जीवनात स्थिरता, सत्य आणि भावनिक सुरक्षितता आणेल. हो मित्रांनो, गोंधळ, भीती किंवा अनिश्चिततेने त्रस्त असलेले नाते बदलणार आहे. मित्रांनो, कन्या राशीचे लोक मनाने खूप प्रामाणिक असतात, पण ते त्यांच्या भावना सहजपणे व्यक्त करत नाहीत. तुम्ही नातेसंबंधांमध्ये पूर्ण समर्पण करता, पण कधीकधी तुम्हाला समजत नाही. पण आता शिववास राजयोगाच्या प्रभावाखाली तुमच्या आयुष्यात कोणीतरी येईल जो तुमचे हृदय समजून घेईल. जे आधीच नाते संबंधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ त्यांचे नाते मजबूत करेल. गैरसमज दूर होतील, संवाद वाढेल आणि विश्वास अधिक दृढ होईल. ज्यांना त्यांचे नाते विवाहात रूपांतरित करायचे होते त्यांना आता कुटुंबाची मान्यता मिळण्याची दाट शक्यता आहे. अविवाहित कन्या राशीच्या लोकांसाठीही हा काळ खूप खास आहे. तुमच्या आयुष्यात कोणीतरी येऊ शकतो जो हळूहळू तुमचा जीवनसाथी बनेल. हे नाते दिखाव्यावर आधारित नसून स्थिरता आणि आदरावर आधारित असेल. विवाहित लोकांसाठी शिववास राजयोग वरदान ठरेल. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा वाढेल, जुने तणाव संपतील आणि घरात प्रेम आणि शांतीचे वातावरण निर्माण होईल. म्हणून प्रिय प्रेक्षकांनो, असे म्हणणे अगदी योग्य ठरेल की शिववास राजयोग कन्या राशीच्या लोकांचे प्रेम जीवन ख्या नाते संबंधांनी आणि भावनिक संतुलनाने भरण्यासाठी येत आहे. क्रमांक चार, कन्या राशीसाठी चौथी भविष्यवाणी आरोग्याबाबत आश्वासक आणि आशेने भरलेली आहे. बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला निर्माण झालेल्या शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या रहिवाशांच्या आरोग्यात हळूहळू पण कायमस्वरूपी सुधारणा दिसून येईल. मित्रांनो, कन्या राशीचे रहिवासी अनेकदा अतिविचार करतात आणि इतरांच्या जबाबदाऱ्या स्वीकारतात. याचा थेट परिणाम त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होतो. परंतु आता शिववास राजयोगामुळे मानसिक ओझे हलके होऊ लागतील. ज्यांना बराच काळ ताण, चिंता, झोपेची समस्या किंवा थकवा जाणवत आहे त्यांना आराम मिळू लागेल. मन शांत राहील आणि नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होतील. या काळात योग, ध्यान आणि शिवमंत्रांचा जप तुमच्यासाठी विशेषतः फायदेशीर ठरेल. दीर्घकालीन आजारांमध्येही सुधारणा होण्याची चिन्हे आहेत. योग्य वेळी योग्य उपचार दिले जातील आणि औषधांचा चांगला परिणाम होईल. तथापि या काळात निष्काळजीपणा टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुमच्या आहारात आणि दैनंदिन दिनचर्येत संतुलन राखणे फायदेशीर ठरेल. जर तुम्ही महाशिवरात्रीला उपवास केला आणि भगवान शिवाची पूजा केली तर त्याचे परिणाम थेट तुमच्या आरोग्यावर दिसू न येतील. म्हणून प्रिय दर्शकांनो, हे म्हणणे अगदी बरोबर आहे की शिवस्थिती कन्या राशीच्या राशींना आरोग्य, शांती आणि आंतरिक शक्ती देईल. कन्या राशीच्या क्रमांक पाचसाठी पाचवी भविष्यवाणी प्रवास आणि स्थानांतरणाच्या बाबतीत खूप शुभ संकेत देते. बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीवर शिव स्थितीच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या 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 राशी त्यांच्या नशिबाला नवीन दिशा देणाऱ्या प्रवासाला सुरुवात करणार आहेत. मित्रांनो, आता दीर्घकाळापासून सुरू असलेला प्रवास यशस्वीरित्या पूर्ण होईल. हा प्रवास काम, व्यवसाय, शिक्षण किंवा काही महत्त्वाच्या कौटुंबिक कारणासाठी असू शकतो. महत्त्वाचे म्हणजे हा प्रवास केवळ स्थान बदलणार नाही, तर नवीन संधी देखील आणेल. काही कन्या राशींसाठी बदली, नवीन शहरात काम सुरू करणे किंवा परदेशात जाणे देखील सूचित केले जाते. सुरुवातीला काही भीती किंवा गोंधळ असू शकतो, परंतु हा निर्णय दीर्घकाळात फायदेशीर ठरेल. धार्मिक प्रवासासाठी देखील हा एक अतिशय शुभ काळ आहे. महाशिवरात्रीच्या आसपास शिवमंदिर, ज्योतिर्लिंग किंवा तीर्थस्थळाला भेट देऊन भगवान शिवाची पूजा केल्याने मनशांती आणि आध्यात्मिक समाधान मिळेल. स्थलांतर केल्याने स्थिरता आणि प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील. तुम्हाला नवीन लोक भेटतील, नवीन अनुभव येतील आणि तुमचा दृष्टिकोन बदलेल. म्हणून प्रिय दर्शकांनो, हे म्हणणे अगदी बरोबर आहे की शिववास राजयोग कन्या राशीच्या लोकांसाठी प्रवासाद्वारे प्रगती आणि भाग्याचे दरवाजे उघडत आहे. कन्या राशीच्या सहाव्या क्रमांकाची भविष्यवाणी व्यवसाय आणि आर्थिक जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणार आहे. बहात्तर वर्षांनंतर महाशिवरात्रीला निर्माण झालेल्या शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे आता कन्या राशीच्या व्यवसाय आणि आर्थिक बाबींमध्ये थांबलेली गती परत येईल. मित्रांनो, गेल्या काही काळापासून तुमची नोकरी असो वा व्यवसाय, तुम्ही कठोर परिश्रम करत आहात, परंतु त्याचे परिणाम समाधानकारक नाहीत. अनेकदा असे वाटते की पैसा थांबला आहे किंवा काही अडथळा निर्माण झाला आहे, पण आता भोलेनाथांच्या विशेष कृपेमुळे ही परिस्थिती बदलणार आहे. कन्या राशीच्या व्यावसायिकांसाठी हा काळ नवीन व्यवहार, नवीन ग्राहक आणि मागील नुकसान भरपाईचे संकेत देतो. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी विश्वास वाढेल आणि गैरसमज दूर होतील. बहात्तर वर्षांनंतर निर्माण झालेल्या शिववास राजयोगाच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात मुलांशी संबंधित चिंता संपणार आहेत.
ज्या जोडप्यांना बऱ्याच काळापासून मुले हवी आहेत त्यांच्यासाठी हा काळ आशेचा एक नवीन किरण घेऊन येतो. योग्य वेळी चांगली बातमी येऊ शकते. ज्यांना आधीच मुले आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या शिक्षण, करिअर आणि आरोग्याबाबत दिलासा मिळण्याची चिन्हे आहेत. त्यांना त्यांच्या मुलांकडून आदर आणि आनंद मिळेल. कुटुंबात चांगली बातमी, जन्म, मुंडन समारंभ किंवा काही शुभ कार्यक्रम होण्याची चिन्हे देखील आहेत. तर प्रिय दर्शकांनो, असे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की शिववास राजयोग कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात मुले, आनंद आणि कौटुंबिक आनंद वाढवेल. क्रमांक दहा, कन्या राशीच्या लोकांसाठी महाशिवरात्रीसाठी एक निश्चित उपाय. महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी सकाळी स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर स्वच्छ भांड्यात सात संपूर्ण तांदूळ घ्या. आता भगवान शिवाचे ध्यान करताना तुमची एक खरी इच्छा मनापासून सांगा. यानंतर शिवलिंगासमोर किंवा भगवान शिवाच्या चित्रासमोर हे सात दाणे तांदूळ अर्पण करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र सात वेळा जप करा. जप पूर्ण झाल्यानंतर हात जोडून भगवान शिवाला नम्र प्रार्थना करा. हे भोले भंडारी, कृपया माझे दुःख दूर करा आणि माझ्या इच्छा लवकर पूर्ण करा. असे मानले जाते की महाशिवरात्रीला हा उपाय केल्याने कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल होतात, प्रलंबित कामे पूर्ण होतात आणि शिववास राजयोगाचे पूर्ण फायदे मिळतात. तर प्रिय प्रेक्षकांनो, कन्या राशीसाठी हा एक खास महाशिवरात्री उपाय होता. जर तुम्हाला भगवान शिवाचे आशीर्वाद तुमच्यावर राहावेत अशी इच्छा असेल तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये भक्तीने जय गौरी शंकर लिहा. व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसह शेअर करा आणि अशाच प्रकारच्या अधिक भक्तिपूर्ण भविष्यवाण्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भोलेनाथ, जय माता पार्वती. धन्यवाद मित्रांनो.